हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर नुकतीच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना लागला की बऱ्याच सणांची रेलचेल आपल्याकडे सुरू होते. संपूर्ण चातुर्मासात बऱ्याच जणांचे उपवास असतात. तर उपवास करणे म्हणजे स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य करण्याच्या हेतूने बरेच जण उपवास करत असतात, कारण आहारात एक वेगळा चेंज होईल, वजन देखील कमी करू शकतो असं बऱ्याच जणांचा निर्धार असतो आणि त्या हेतूनेच ते करत असतात. परंतु उपवासाचे जे पदार्थ आपल्याकडे बनवले जातात तर त्यामध्ये जास्त कॅलरीज असतात आणि त्यामुळे वजन कमी होण्याऐवजी वाढतं. तर आजच्या भागामध्ये राजगिरा या पारंपरिक सुपर फूडविषयी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर राजगिऱ्याचा नक्की कसा वापर करायचा म्हणजे आपलं वजन कमी होईल आणि इतरही अनेक फायदे होतील, तर हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहत राहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. मिलेट्स या नावाने अख्खं जग व्यापून गेलं आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून बरेच जण जिथे जिथे वेट लॉसचा विषय येतो तिथे मिलेट्स हमखास वापरले जातात किंवा त्याचा यूज केला राजगिरा आहे. परंतु राजगिरा म्हटलं की आपल्याला फक्त त्याचे लाडू आणि चिक्की जे मार्केटमध्ये अवेलेबल असतं तर तेच दिसतात, परंतु तसं नाहीये. राजगिऱ्याचा इतरही अनेक प्रकारे आपण वापर केला तर नक्कीच आपलं वजन कमी होईल आणि त्याचे अनन्य फायदे आपल्याला भेटतील. हा राजगिरा म्हणजे अनेक न्यूट्रिएंट्सचा खजिना आहे. त्यामध्ये फायबर्स आणि प्रोटीन्स खूप जास्त प्रमाणात असतात आणि आजकाल प्रोटीन्स आपल्यासाठी किती आवश्यक आहेत हे वेगळं सांगायला नको, कारण जिथे जिथे ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं आहे तर प्रोटीनयुक्त डाएट तर हमखासच घेतला जातो. तर त्यामध्ये प्रोटीन्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला हे विशेष लाभदायी आहे. त्याचबरोबर इतर खनिजे म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह, फॉलिक ॲसिड हे देखील खूप जास्त प्रमाणात आहे आणि अँटीऑक्सिडंट देखील खूप जास्त प्रमाणात असतात. त्याचबरोबर राजगिरामध्ये फायटोस्टेरॉल नावाचा एक महत्त्वाचा घटक असतो जो तुमच्या हृदयासाठी खूप हितकारी आहे. म्हणजे शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढण्यासाठी ते मदत करतं, बी पी कमी होण्यासाठी मदत करतं आणि एकंदरीतच हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी हा फायटोस्टेरॉल खूप जास्त चांगलं काम करतो. आयुर्वेदानुसार राजगिरा हा लघु, शीत आणि वृक्ष सांगितलेला आहे. त्याचबरोबर वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना कमी करणारा सांगितलेला आहे. त्यामुळे हे तिन्ही दोषांचे आजार जर असतील किंवा ते होऊ नयेत यासाठी राजगिऱ्याचा समावेश आपल्या आहारात तर करायलाच हवा. जे कोलेस्ट्रॉल एक्स्ट्राचं आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये साठत असतं तर ते बाहेर काढण्यासाठी देखील राजगिरा फायदेशीर ठरतो. लघु असल्यामुळे पचायला अतिशय हलका आहे. त्यामुळे ज्यांना वारंवार पोट फुगणे, गॅसेस होणे, पचनाची इतर तक्रारी होणे या कोणत्याही समस्या असतील तर त्यासाठी राजगिरा बेस्ट आहे. विशेष करून पावसाळ्यामध्ये पचनशक्ती मंदावते आणि त्यामुळे पचनशक्ती बिघडली की अनेक आजार तर होतातच, त्याचबरोबर एक्स्ट्राची चरबी देखील आपल्या शरीरावर साठत असते.
तर त्यासाठी फायबर्स असल्यामुळे आपसुकच तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी ते मदतच करतं. राजगिरा हा अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणून देखील खूप चांगलं काम करतो. अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणजे शरीरावरील सूज कमी करण्यासाठी तो मदत करतो. बऱ्याचदा संपूर्ण शरीरावर सूज असते, चेहऱ्यावर सूज असते आणि त्याचं काहीही निदान होत नाही किंवा दुसरा कुठलाही आपल्याला तक्रार नसते, परंतु सूज असते आणि त्यामुळे वजन खूप जास्त दिसतं. तर अशा वेळी हे पूर्ण शरीरावरील सूज कमी करण्यासाठी त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर विशेषतः सांध्यांवर पावसाळ्यामध्ये वर्षा ऋतूमध्ये सूज येते आणि त्यामुळे सांधेदुखी वाढते, वात वाढतो. तर सांध्यांवरील सूज कमी करण्यासाठी देखील राजगिरा हा उत्तम ऑप्शन आहे. त्याचबरोबर कॅल्शियमचं प्रमाण राजगिरामध्ये खूप जास्त आहे. बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही दूध घेत नाही त्यामुळे कॅल्शियम कमी पडतं, पण दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम असणारा पदार्थ म्हणजे राजगिरा आहे, हे आपल्याला माहीतच नाहीये. विशेष करून लहान मुलांमध्ये जे ग्रोईंग फेजमध्ये आहेत त्यांना कॅल्शियमची खूप जास्त गरज असते. तर त्यांना जर राजगिरा नियमितपणे दिला तर नक्कीच कॅल्शियमची कमतरता जाणवणार नाही आणि त्यांचे मसल्स आणि बोन्स स्ट्रॉंग होण्यासाठी देखील मदत होईल. राजगिरा हा उत्तम अँटीऑक्सिडंट असल्यामुळे तुमचा चेहऱ्याची कांती सुधारण्यासाठी देखील त्याचा फायदा होतो. त्या विटॅमिन ए, सी आणि के देखील मुबलक प्रमाणात आहेत, ज्यामुळे तुमचं हृदयाचं आरोग्य उत्तम राहतं, स्किनसाठी चांगलं आहे आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील राजगिरा बेस्ट आहे. आता वजन कमी करण्यासाठी राजगिरा कसा फायदेशीर ठरतो? जसं की प्रोटीन्स आणि फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे एकतर फायबर्समुळे तुमची पचनक्रिया सुधारते आणि पोट बराच काळ भरले राहतं, सतत वेगळं काही खाण्याचे क्रेविंग्स होत नाहीत आणि त्यामुळे वजन नियंत्रित राहतं. राजगिरामुळे फॅट पर्सेंटेज जे आहे तुमच्या बॉडीमधलं ते कमी करण्यासाठी ते मदत करतं. त्यामुळे पोटावर आणि जिथे जिथे जास्त एक्स्ट्रा चरबी साठलेली असेल तर ती कमी करण्यासाठी राजगिरा फायदेशीर ठरतो. राजगिरा हा ग्लुटन फ्री आहे आणि ग्लुटन फ्री डाएट देखील बरेच जण घेत असतात, तर त्यांनी देखील राजगिऱ्याचा समावेश ते आपल्या आहारात नक्की करू शकतात. त्याचबरोबर राजगिऱ्यामुळे तुमची शुगर लेवल कंट्रोल होण्यासाठी देखील मदत होते. बऱ्याच जणांना डायबिटीसमध्ये आपण मल्टीग्रेन पोळी किंवा भाकरी घ्यायला सांगत असतो किंवा थालीपीठ घ्यायला सांगत असतो, तर त्यांनी देखील राजगिऱ्याचं पीठ जे आहे ते त्या थालीपीठाच्या किंवा पोळीच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं तर नक्कीच त्यांना त्याचे फायदे होतील. तर एवढे सगळे फायदे आपण राजगिऱ्याचे जाणून घेतले, पण त्याचा नक्की वापर कसा करायचा, कारण मार्केटमध्ये राजगिऱ्याचे लाडू आणि चिक्की सर्रास अवेलेबल असते आणि आपण फक्त त्याचाच वापर करतो. परंतु वजन आपल्याला कमी करायचं आहे, शुगर आहे, तर हे गोड आणि साखर किंवा गुळात घालून जे राजगिऱ्याचे पदार्थ केलेले आहेत ते आपण घेऊन चालणार नाहीत. तर सोप्या पद्धतीने आपल्याला कसा त्याचा वापर करता येईल. राजगिरा कुठल्याही किराणा दुकानात मिळतो, तर आणल्यानंतर तो निवडल्यानंतर छान तो भाजायचा, भाजल्यानंतर त्याच्या लाह्या तयार होतात किंवा ते फुगतात आणि तो अजून चांगला हलका होतो आणि त्याची चव देखील छान लागते. तर अशा ह्या लाह्या करून ठेवून तुम्ही त्या तशाच लाह्या खाऊ शकता किंवा त्याचं पीठ बनवून देखील ठेवू शकता. तर त्या पिठाचं तुम्ही जसं मी आधी सांगितलं की थालीपीठामध्ये किंवा मल्टीग्रेन आटा जर तुम्ही करत असाल किंवा त्याची पोळी करत असाल तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही हे पीठ घालून घेऊ शकता. त्याचे पिठाचे डोसे देखील तुम्ही बनवू शकता, ते गूळ घालून शिरा देखील करू शकता, किंवा लाह्या तशाच देखील खाऊ शकता. वेगळ्या प्रकारे तुम्ही त्याचा समावेश करू शकता. फक्त उपवासाच्या दिवशीच नाही तर दररोज राजगिऱ्याचा समावेश आपल्या आहारात करावा. दररोज कमीत कमी थर्टी ग्रॅम राजगिरा आपण आहारात घ्यायला हवा, म्हणजे त्याचे जे पोषण मूल्य आहे त्याचा योग्य फायदा आपल्या शरीरास होईल. तर राजगिऱ्याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.